आणि पुढची बातमी बघूया. श्रेय घेऊन उत्सव करण्यात भाजपचा हात कुणीही धरू शकत नाही. भाजपच्या किल्ले जल्लोषावर दैनिक सामनातून अशा प्रकारची टीका करण्यात आली आहे. भाजपचा जन्मच अशा उत्सवांसाठी झालेला आहे, असं देखील या सामनामधून म्हटलेलं आहे. जागतिक वारसा तुम्हाला पेलवेल ना सरकारला, असा एक खोचक सवाल विचारण्यात आलेला आहे. जल्लोष करणाऱ्यांमुळे maharashtra लुटारूंचं राज्य झालं, असं देखील सामनाच्या लेखातून म्हटलेलं आहे.
आम्ही एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वात शिवसेनेच्या प्रगतीसाठी, शिवसेनेच्या बळकटीकरणासाठी आम्ही काम करत आहोत. आज आपण पाहता की पुऱ्या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये इन्कमिंग सुरू आहे, लोकांचं खूप आकर्षण आहे आणि म्हणून आज आमची बैठक देखील आहे आणि कोर्टाच्या निकालासाठी आम्ही कधी काही खूप जास्त चिंता केली नाही, कारण की आहे त्या प्रत्येक परिस्थितीमध्ये समोर जाणे.